नमस्कार, loksatta live आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो तुमच्या आणि आमच्या खूप जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तो म्हणजे WhatsApp. मेसेजिंग सिस्टीमची भाषा बदलणाऱ्या व्हॉट्सॲपने नेहमीच नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न केला आहे आणि यावेळी त्यांनी स्नॅपचॅट प्लेबुकच्या सहाय्याने तुमचे फोटो आणि व्हिडिओ अधिक आकर्षक बनवण्यासाठी नवीन फीचर्स या बीटा व्हर्जनमध्ये ॲड केलेले आहेत. त्यासाठी व्हॉट्सॲपने जे नवीन बीटा व्हर्जन लॉन्च केलेलं आहे, जे बीटा व्हर्जन आहे 2.16.298, या बीटा व्हर्जनमध्ये अनेक नवीन पर्याय उपलब्ध झालेले आहेत आणि ते पर्याय काय आहेत त्याची आज आपण माहिती करून घेणार आहोत. तुम्ही सुरुवातीला पाहिलं असेल की मागच्या वेळेला जेव्हा व्हॉट्सॲपने नवीन अपडेट केले होते तेव्हा त्यांनी कोणताही फोटो घेण्यासाठी त्यांनी फ्लॅश त्याच्यामध्ये ॲड केला होता. तर हा फ्लॅश तुम्हाला ऑटोमॅटिक लाईट्सनुसार ठेवता येतो किंवा तो बंद करता येतो, किंवा जर एखाद्या ठिकाणी खूप अंधार असेल तर तेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला तो फ्लॅश ऑन करता येतो. आता मी इथे तुम्ही बघाल की मी इथे खूप अंधार आहे, तर मी जेव्हा इथे फोटो घेईन तेव्हा तो आपला फ्लॅश वापरून, ऑटोमॅटिक फ्लॅश वापरून तो फोटो घेईल आणि त्यानुसार तिथे तो फोटो येईल. तर याचा जो परिणाम आहे तो अधिक उठावदार असेल. हा जो फोटो आहे तो तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने एडिट करू शकता. आता मला जेव्हा फोटोशिवाय जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड करायचा असेल तेव्हा मी डायरेक्टली व्हिडिओ इथे रेकॉर्ड करू शकतो. मी व्हिडिओ रेकॉर्ड करताना मला जो पण व्हिडिओ रेकॉर्ड करायचा तेव्हा मी इथे बटनावर, त्या रेकॉर्ड बटनावर हात ठेवून मी जेव्हा तो रिलीज करेन तेव्हा तो व्हिडिओ तुम्हाला इथे आलेला दिसेल आणि त्यानुसार पुन्हा इथे जे पण वेगवेगळे पर्याय आहेत त्याचा तुम्ही वापर करू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर फोटो एखादा घ्यायचा असेल, तुमच्यातला एखादा तुम्ही आधी काढलेला फोटो घ्यायचा असेल तर तो एडिट करायचा असेल तर तो फोटो सिलेक्ट करून हे विविध पर्याय देण्यात आलेले आहेत. हे नवीन 3 पर्याय इथे ॲड केलेले आहेत. हा क्रॉपिंगचा जो पर्याय आहे, हे क्रॉपिंग टूल जे होतं तर हे क्रॉपिंग टूल ह्याच्यामध्ये आधीच उपलब्ध होतं आणि त्यानुसार ते तुम्ही क्रॉपिंग टूल वापरू शकत होतात. ते तुम्ही ओपन ओके केल्यावर हे ते 3 पर्याय नवीन ॲड झालेले आहेत, जिथे नवीन emojis, नवीन इमेजेस तुम्हाला ॲड झालेल्या दिसतील. इथे तुम्हाला एखादी गोष्ट हायलाईट करायची असेल तर तुम्ही ती हायलाईट करू शकता. त्याची जी पण काही त्याचा जो आकार आहे तो तुम्हाला कमी जास्त करता येऊ शकतो. इथे अशा पद्धतीने तो तुम्ही हायलाईट करू शकता. हे वेगवेगळे emojis तुम्ही इथे बघताय, वेगवेगळे इमोशन्स आहेत. तुम्ही जे अदरवाईज एखाद्या मेसेजिंग टूलमध्ये बघता तर ते emojis इथे आहेत. हातवारे आहेत तुमचे वेगवेगळे आहेत. त्याचप्रमाणे कपडे, वेगवेगळे प्राणी, ग्रीनरीज आहेत, काही फुलं आहेत, फळं आहेत, वेदरचे इथे काही emojis आहेत. तर ते तुम्ही डायरेक्टली टेक्स्टचा वापर न करता तुम्ही डायरेक्टली ते वेदरचे emojis वापरू शकता. त्याचप्रमाणे खाण्याचे पदार्थ असतील, तुम्ही फळं असतील, एखादा खेळ, जे पण खेळ आहेत त्यांचे emojis इथे आहेत, किंवा काही अचीवमेंट्स आहेत किंवा हार्ट आहेत, जे आपण काही आपल्या भावना आपल्याला मांडायच्या असतात बऱ्याचदा, तर त्याचे emojis तुम्हाला इथे दिसतील. तर हे सगळे emojis तुम्हाला इमेजच्या गरजेनुसार आणि तुम्हाला जशा पद्धतीने ते हवे आहेत तसा तुम्ही त्याचा वापर करू शकता. इथे त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने प्लेस करण्याची व्यवस्था इथे दिली आहे. तुम्ही बोटाच्या सहाय्याने त्यांचा जो आकार आहे तो कमी जास्त करू शकता, त्यांना व्हर्टिकल किंवा हॉरिझॉन्टल व्ह्यूमध्ये फिरवू शकता. त्यानंतर दुसरं टूल जे महत्त्वाचं इथे आहे की टेक्स्टचं टूल आहे, जिथे तुम्ही एखादा टेक्स्ट तुम्हाला जर ॲड करायचा असेल इमेजवर तर तो टेक्स्ट तुम्ही इथे ॲड करू शकता आणि तो टेक्स्ट जो आहे तो इथून मी जेव्हा टाईप करता तेव्हा हा टेक्स्ट इथे टाईप होतो आणि हा जो टेक्स्ट तुम्ही टाईप करता तेव्हा फक्त तेव्हासुद्धा तुम्हाला हा टेक्स्ट त्याची साईज कमी करता येते, वाढवता येते किंवा ही जी कलर इंडेक्स आहे त्यानुसार तुम्ही त्याला तुम्हाला हवा तो रंग त्या टेक्स्टला देता येतो. त्या पुढचा पर्याय आहे जो आहे स्क्रिबलचा, म्हणजे तुम्हाला टेक्स्ट टाकूनही त्या व्यतिरिक्त आणखीन जर त्या इमेजवर काय करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही ही जी कलर इंडेक्स आहे ती त्यामधला कोणताही रंग चूज करून तुम्ही पुन्हा एकदा तो कलर इंडेक्समधून सिलेक्ट करून तुम्ही इथे वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हा जो स्क्रेबल जे टूल आहे ते वापरू शकता. सुरुवातीला जेव्हा आपण WhatsApp वापरत होतो तेव्हा त्याच्यामध्ये ॲड कॅप्शनचा ऑप्शन होता, तो त्यांनी पुन्हा तसाच ठेवलेला आहे. तर त्याच्यामुळे तो ॲड कॅप्शनचा जो ऑप्शन आहे तो तुम्ही पुन्हा एकदा इथे वापरू शकता. तुम्ही जी पण काही फोटोची कॅप्शन असेल ती इथे ॲड करून तुम्ही हा फोटो पुढे पाठवू शकता. अशा पद्धतीने हे WhatsApp जे आहे ते अतिशय इंटरेस्टिंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. नवीन इमोशन्स, जास्तीत जास्त पिक्चर्स किंवा ते एडिट करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच यातून जे पण या चॅटिंगचा वापर करतात, या चॅटिंग सिस्टीमचा वापर करतात त्यांच्यासाठी ते अधिक मजेशीर होणार आहे. त्यासाठी तुम्हाला हे WhatsApp version आहे ते डाउनलोड करावं लागेल, ते अपडेट करावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला ह्या सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या तुमच्या WhatsAppवर वापरता येणार आहेत.